सर्व शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी. तर अखेर नमो शेतकरीचा आठवा हप्ता खात्यात जमा. लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुमच्या खात्यामध्ये जे काही नमोचा हप्ता जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं टाकायचं आहे नमो शेतकरी किंवा नमो शेतकरी योजना टाकलं तरी चालेल. तर इथं येईल महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या ऑफिशियल पेजवरतीच तुम्हाला यायचं आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं दाखवेल नमो शेतकरी योजना किंवा मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथून डेस्कटॉप साईट करून घ्या. अशा प्रकारचं तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस, ऑनलाईन रिफंड किंवा तुम्हाला इथं दिसेल बेनिफिशरी स्टेटस. तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्यांना कोणाला नमोचा हप्ता इथं जमा झालेला नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. नमोचा आठवा हप्ता जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा. तर इथं जे काही चेक केल्यानंतर इथं आता तुम्ही तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबर दोन प्रकारे तुम्ही तुमचं स्टेटस इथून चेक करता येणार आहे. एक तर तुम्ही मोबाईल नंबरवरती सिलेक्ट करा किंवा आधार नंबरवरती. तर इथं तुम्हाला आधार नंबरवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं आधार नंबर टाका. हा जो कॅपचा येईल जसाच्या तसा कॅपचा आपल्याला इथं टाकायचा आहे. तर इथं कॅपचा जे आपण इथं एंटर करून घेऊ. कॅपचा आपण इथं टाकलेला आहे. त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर जे आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल. तर OTP आपण टाकून घेऊया. तर आता आपण ज्या शेतकऱ्यांचा चेक करत आहात त्यांचा आधार नंबर टाकून गेट आधार OTPवरती आपण आता क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर OTP तुमच्या मोबाईलवर सेंड झालेला आहे. OTPसाठी थोडा वेट करा. OTP देखील आपल्याला आलेला आहे. तर ओकेवरती क्लिक करून OTP आपण टाकून घेऊया. तर OTP आपण इथं एंटर केलेला आहे. OTP enter केल्याच्या नंतर आता गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दाखवेल मेसेज OTP verified successfully. ओकेवरती click करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आता इथं जे की तुम्हाला नमो शेतकरीचं पेज इथं ओपन होईल. तर आता जे की इन्स्टॉलमेंट किती तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर इथं जे काही कॅप्चा घेतलेला नाही, पुन्हा आपल्याला प्रोसेस करायची आहे. तर पुन्हा आपण हीच प्रोसेस केल्यानंतर इथं ओपन झालेलं आहे. तर आता प्राइसेसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर तुम्ही तुमची संपूर्ण यादी इथून चेक करू शकता. त्यानंतर आता जे काही दाखवल्याप्रमाणे जे काही इन्स्टॉलमेंट इथं जमा झालेलं असेल ते तुम्हाला इन्स्टॉलमेंट दाखवेल, पेमेंटचे स्टेटस, त्यानंतर कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते तुम्हाला बँक वगैरे दाखवेल. तर इथं थोडं खाली यायचं आहे. पहिला इन्स्टॉलमेंट जमा झालेला, दुसरा, तिसरा, चौथा देखील झालेला आहे, पाचवा देखील झालेला आहे, सहावा देखील झालेला आहे, सातवा देखील झालेला आहे आणि आठवा देखील. तर जे काही इन्स्टॉलमेंट आठवासुद्धा खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा झालेला आहे. तर इथं डेट जे काही दाखवल्याप्रमाणे तुम्हाला डेट दाखवेल. तर प्रायसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर नमो शेतकरीचा जो काही आठवा हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी लगेच चेक करा की तुमच्या खात्यामध्ये नमोचा जो काही आठवा हप्ता आहे ते खात्यामध्ये जमा झाला की नाही. तर अशा अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.